हाय फ्रेंड, आजच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण वांग्याची भाजी बनवणार आहोत, ज्याला आपण खारं वांगं म्हणतो. हिरव्या मिरचीतील खारं वांगं आहे, ही खायला खूप टेस्टी लागतं. तुम्ही पाहू शकता, मस्त दिसत देखील आहे आणि खायला देखील तसंच अप्रतिम लागतं. नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्रायबर खूप जास्त महत्त्वाचा असतो. त्यामुळे नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसाठी Kavya's recipe and vlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी एक पावशेर एवढी वांगी घेतली आहेत. तुम्ही पाहू शकता, मी स्वच्छ धुवून घेतली आहेत. ही काटेरी वांगी आहेत. काटेरी वांगी असल्यामुळे याची चव एकदम मस्त येते आणि खायला एकदम टेस्टी भाजी होते याची. त्यामुळं शक्यतो छोटी छोटी वांगी आणि काटेरीच वांगी घ्यायची आहेत, याच्यामुळं खायला टेस्टी लागतात. इथे बघा, मी थोडासाच देठ काढून घेणार आहे, खूप जास्त देठ काढून घेणार नाही आहे. देठामध्ये खूप जास्त स्वाद असतो, म्हणजे टेस्ट लागते. देठांसहित वांगी खायला खूप छान लागतात. त्यामुळे इथे मी थोडी थोडीशीच देठं कट केली आहेत आणि मस्त 2-4 भाग करून घेणार आहोत आपण वांग्याचे असे. इथे तुम्ही पाहू शकता. आणि मी काटे वगैरे काढणार नाही आहे, असेच राहू देणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता, व्यवस्थित साफ करून घ्यायची आहेत वांगी. सर्व वांगी मी अशी साफ करून घेतली आहेत, मस्त चिरून घेतले आहेत. आता इथे आपण वांगी काळी पडणार नाहीत त्यासाठी इथे मी पाणी घेतलं आहे आणि पाण्यामध्ये वांगे टाकून घ्यायचे आहेत आणि अर्धा चमचा एवढं मीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे मीठ टाकल्यामुळं आपली वांगी काळी पडत नाहीत कापून घेतल्यानंतर, त्यामुळं मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून साईडला ठेवून देणार आहे. आता आपण एक छोटंसं वाटण बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबऱ्याचा खीस घेतला आहे, थोडासा दालचिनीचा तुकडा, धने घेतले आहेत. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. कढई हलकी फुलकी गरम झाली की धने आणि दालचिनीचा तुकडा आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि एक 5-10 मिनटं व्यवस्थित मसाल्यांचा आवाज येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. घेतल्यामुळे मसाल्याचा फ्लेवर खूप जास्त छान येतो या भाजीमध्ये. आता जे खोबऱ्याचा खीस घेतला होता तो देखील टाकून घ्यायचा आहे. एक 2-3 मिनटं व्यवस्थित असा तो देखील भाजून घेणार आहोत. इथे आपण तेल वगैरे मी अजिबात वापरलं नाही, खोबरं आहे त्यामुळे तेल सुटतं भाजीला, त्यामुळे इथं काही गरज नाही आहे. असं सुकेच मसाले आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता.
खोबऱ्याचा थोडासा हलका कलर चेंज होईपर्यंतच आपण भाजून घ्यायचं आहे. इथे बघा आपलं तयार झालं आहे हे वाटण. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. इथे बघा आता एक मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि आपलं जे थंड झालेलं आहे, आपण जे भाजून घेतला होता मसाला तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मी सर्व मसाला एक वेळेस वाटून घेणार आहे, कारण या मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित असं बारीक होतं लवकर. 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि 1 इंच आलं टाकून घ्यायचं आहे. इथे मी हिरव्या मिरच्याचा जरा जास्तच वापर केला आहे, कारण ह्या मिरच्या तेवढ्या जास्त तिखट नाही आहेत म्हणून मी जास्त वापरल्या आहेत. आणि देठांसहित कोथिंबीर घेतली आहे, ते देखील टाकून घ्यायचे आहे. आणि मस्त आपण बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी मस्त असं बारीक वाटण तयार करून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता मी मस्त असं बारीक वाटण तयार करून घेतलं आहे. आता गॅसवरती टप ठेवून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल टाकायचं आहे. वांगे टाकून घ्यायचे आहेत आणि 2-3 मिनटं मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत. मी झाकण ठेवलं होतं कारण जास्त तेल उडत होतं, त्यामुळं इथे बघा मी तेलामध्ये मस्त वांगे अशी तळून घेतले आहेत, यामुळे वांग्याची भाजी खूप छान होते. आता आपण त्याच टोपामध्ये भाजी देखील बनवणार आहोत, त्यामुळे इथे मी आणखीन 1 चमचा भरून तेल टाकून घेतलं आहे. अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरं आणि मोहरी व्यवस्थित फुलू द्यायची आहे. त्यानंतर जो वाटण करून घेतलं होतं ते सर्व वाटण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि 2-3 मिनटं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, कारण मिरची, लसूण आणि अद्रक आपण हे हिरवं टाकलं होतं आणि कोथिंबीर देखील, त्यामुळे 2-3 मिनटं व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. इथे मला थोडंसं तेल कमी वाटत होतं, त्यामुळं मी आणखीन 1 चमचा भरून तेल टाकून घेतलं आहे. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी अर्धा चमचा हळद टाकणार आहे, थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी अर्धा चमचाच मीठ टाकलं आहे, जास्त मीठ देखील टाकायचं नाही, नाहीतर खारट होऊ शकतं. मी इथे भाजी 2-3 जणांसाठी बनवत आहे, त्यामुळे इथे बघा माझ्याकडून एक वांगणा खाली पडलं. आता हे सर्व वांगे टाकून घ्यायचे आहेत जे आपण फ्राय करून घेतले होते ते, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी गरम पाणी टाकून घेणार आहे. या भाजीसाठी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे भाजी खूप छान लागते. जे मिक्सरचं भांडं होतं ते देखील व्यवस्थित हिंसळून टाकून घेतलं आहे मी पाणी. आणि इथे मी 2-3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे.
इथे बघा, मी 2-3 मिनिटानंतर झाकण उघडून बघितलं आहे. मस्त आपल्या भाजीला रंग किती खूप छान आला आहे. आणखीन थोडीशी आपली कच्ची वांगी वाटत होती, त्यामुळे मी आणखीन 2-3 मिनिटे झाकण ठेवून परत व्यवस्थित शिजवून घेणार आहे. इथे बघा, 2-3 मिनिटानंतर आता तुम्ही पाहू शकता आपल्या वांग्याचा जो रस्सा होता तो देखील कमी झाला आहे आणि आता आपली वांगी व्यवस्थित अशी शिजली आहेत. खूप जास्तही शिजवायची नाही आहेत, नाहीतर खूप जास्त शिजवल्यानंतरही खूप छान लागत नाही आहेत. देठ थोडीशी कच्चीच असायला हवी, त्यामुळं खूप छान लागते ही भाजी. अशी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. इथे बघा, आता मी थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहेत आपली गरमागरम भाजी. आपली वांगी शिजली आहेत, मी गॅस बंद करून घेतला आहे आणि एका प्लेटमध्ये गरमागरम भाजी सर्व करून घेतली आहे. चपातीसोबत, भातासोबत आणि भाकरीसोबत सध्या खूप टेस्टी लागते ही भाजी. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की माझी रेसिपी तुम्ही कुठून बघत आहात. Okay, bye bye.